नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आली आहे पत्रलेखन, अनौपचारिक पत्रलेखन कसे करावे. मराठी या विषयाचा बोर्डाचा पेपर असताना तुम्हाला पत्रलेखनात अनौपचारिक पत्र लिहायचे असेल तर ते कसे लिहावे, त्याचा फॉर्मॅट काय असेल हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण औपचारिक पत्र म्हणजे फॉर्मल लेटर कशा पद्धतीने लिहायचं हे आपण फुल डिटेलमध्ये पाहिले आहे. जर तुम्ही अजून पाहिला नसेल तो व्हिडिओ तर त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या त्यावरून तो तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. चला तर मग आता आपण बघूया informal Letter म्हणजे अनौपचारिक पत्र पेपरमध्ये कशा पद्धतीने लिहायला हवे. प्रश्न क्रमांक पाच अ मध्ये पहिला प्रश्न असतो पत्रलेखन, जे की सहा मार्क्ससाठी असते. त्यात आपल्याला ॲडव्हर्टाइजमेंट दिलेली आहे, त्यात दोन क्वेश्चन विचारलेले असतात, एक फॉर्मल लेटर आणि एक informal letter. In formal letter आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण informal Letter कशा पद्धतीने लिहायचं ते आज आपण बघणार आहोत. सर्वप्रथम आपण जाहिरातीत काय काय मुद्दे दिलेले आहेत त्याच्या अनुसरून आपल्याला पत्रलेखन करायचं असल्यामुळे हे केअरफुली रीड करायला हवं. वाचाल तर वाचाल मनोज पुस्तकालय, six nine three one four Anandnagar, Akola. दुकानाच्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक आठ डिसेंबर रोजी खास सवलत. कोणत्याही पुस्तकावर ट्वेंटी पर्सेंट सवलत. दोन हजार रुपयांच्या खरेदीवर एक पुस्तक मोफत. वेळ सकाळी नऊ ते रात्री आठ वाजेपर्यंत. सोमवार बंद. संपर्क ईमेल I D हा दिला आहे. श्रेया व श्रेयस इनामदार हे पत्र लिहिणारा व्यक्ती आहे. तर informal Letter म्हणजे अनौपचारिक पत्र जे की आहे संबंधित निवेदनाची माहिती देणारे पत्र तुमच्या मित्र व मैत्रिणीला लिहा. सर्वात पहिले मी तुम्हाला हे एक सांगते की अनौपचारिक पत्रलेखन हे आपल्या रिलेटिव्हजला लिहिले जाणारे पत्र असते, म्हणजे informal Letter, जे की तुम्ही तुमच्या आई, वडील, भाऊ, बहीण, मित्र, मैत्रिणीला अगदी सोप्या भाषेत आपण पत्र लिहित आहोत त्याला अनौपचारिक पत्रलेखन म्हणतात. या अनौपचारिक पत्रलेखनात आपल्याला जे जाहिरातीत इन्फॉर्मेशन दिलेले आहे त्यानुसार आपल्याला हे पत्रलेखन करायचे आहे. याचा फॉर्मॅट कसा असेल तर ते सर्वात पहिले दिनांक, त्यानंतर ज्याला आपण पत्र सेंड करणार आहोत त्याचा ॲड्रेस, नंतर ज्याला पत्र लिहिले जात आहे त्याच्यासाठी प्रिय मित्र. आता मित्राला इथं प्रश्नामध्ये म्हटलं आहे की मित्रा मैत्रिणीला पत्र लिहा, तर मी इथं घेतलं आहे मित्राला, राहुल नावाच्या मित्राला मी हे पत्र पाठवत आहे. प्रश्नामध्ये नाव दिलेलं नाही त्यामुळे मी कुठलेही नाव इथं घेऊ शकते मनाने. आपलं नाव किंवा आपली स्वतःची काही इन्फॉर्मेशन पत्रलेखनात घ्यायची नाही आहे. प्रिय मित्र, सप्रेम नमस्कार. त्यानंतर प्रश्नाच्या आधारेच इथं मजकूरमध्ये तुम्ही पत्र लिहू शकता. त्यानंतर शेवट येतं आपला किंवा आपली विश्वासू श्रेयस इनामदार, जे की आपल्याला प्रश्नामध्ये पत्र कोण लिहिणार आहे त्याचं नाव दिलेलं आहे. त्यानंतर त्याचा ॲड्रेस. सिंपल हा फॉर्मॅट असणार आहे इनफॉर्मल लेटरसाठी, यात विषय येत नाही. विषय हा फक्त फॉर्मल लेटर म्हणजे औपचारिक पत्रासाठीच असतो. इन्फॉर्मल लेटरमध्ये विषय लिहायचा नसतो. आणि informal Letter हे आपल्या मित्रमैत्रिणींना, आईवडिलांना, इन शॉर्ट आपल्या रिलेटिव्सला जे पत्र आपण लिहितो आहे ते पत्र म्हणजे अनौपचारिक पत्र. ठीक आहे, चला तर मग आपण या क्वेश्चनचा आन्सर आता लिहायचा प्रयत्न करू. दिनांक पाच डिसेंबर दोन हजार तेवीस, दिनांक मी चूज केलेले आहे. प्रश्नात दिला आहे की आठ डिसेंबर रोजी खास सवलत, आठ डिसेंबरला ही ऑफर आहे, त्यामुळे त्या अगोदर आपल्याला हे पत्र आपल्या मित्राला लिहायचे, त्याच्यामुळे मी दोन तीन दिवस अगोदरची डेट लिहिलेली आहे. डेट नसती दिली तर आपण ज्या दिवशी तो पेपर असेल वगैरे त्या दिवशीची ती डेट आपण लिहू शकतो. आणि डेटचा फॉर्मॅट असाच असावा, पाच डिसेंबर दोन हजार तेवीस. ओके, त्यानंतर आपण ज्याला पत्र लिहित आहोत त्याचा हा पत्ता असेल. त्यानंतर प्रिय मित्र राहुल, आता मित्र असेल तर मित्र, बहीण असेल तर प्रिय बहीण, प्रिय भाऊ आपण असं घेऊ शकतो. तर इथं घेतलं आहे मी प्रिय मित्र राहुल, सप्रेम नमस्कार. त्यानंतर मजकुराला सुरुवात करायची. मजकुरात मी असं लिहिलं आहे, बऱ्याच दिवसांनी तुला पत्र लिहित आहे. सर्वप्रथम कसा आहेस तू? आशा करतो की खूप छान असशील. थोडा आपण अनौपचारिक पत्र लिहितोय म्हणून त्याचा हालचाल आपल्याला पहिले सुरुवातीला विचारून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण पत्रात लिहिणार, पत्र लिहिण्याचं कारण असं की मला माहीत आहे तुला वाचनाची फार आवड आहे, मग ते कोणत्याही प्रकारचं पुस्तक असो तू ते वाचल्याशिवाय राहत नाही. तुला सांगण्यात मला आनंद होत आहे की मनोज पुस्तकालय अकोला इथे दिनांक आठ डिसेंबर रोजी पुस्तकांवर खास सवलती देण्यात येणार आहे. हे आपल्याला प्रश्नात दिलं आहे. पुस्तक मनोज मनोज पुस्तकालय, तिथला ॲड्रेस अकोल्यातलं हे शॉप आहे, तिथे आठ डिसेंबर रोजी पुस्तकावर खास सवलत राहणार आहे, हे आपण आपल्या मित्राला इथं सांगत आहोत. ठीक आहे. त्याच्यानंतर कोणत्याही पुस्तकावर वीस पर्सेंट आणि दोन हजार रुपयांच्या खरेदीवर एक पुस्तक मोफत मिळणार आहे. पुस्तकालय सोमवारी बंद असतं आणि इतर दिवशी सकाळी नऊ ते रात्री आठ वाजेपर्यंत चालू असतं.
तुला कुठलंही पुस्तक विकत घ्यायचे असेल तर तू इथून घेऊ शकतोस. म्हणजे इथं काय कशा प्रकारची सवलत दिलेली आहे हे आपल्याला प्रश्नामध्ये दिले, त्यानुसार मी हे मजकूर बनवला आहे. तसं तुम्हीही पेपरामध्ये लिहू शकता. त्यानंतर लास्टली येतं कळावे आपला विश्वासू, फिमेल असेल तर आपली विश्वासू. इथं घेतलं आहे श्रेयस इनामदारने हे पत्र लिहिलं आहे. ज्याने हे पत्र लिहिलं आहे त्याचं नाव आणि त्याचा पत्ता इथे लिहायचा असतो. ठीक आहे. हां, आणि पत्ता लिहिताना जर तुम्हाला संपर्क म्हणजे कॉन्टॅक्ट नंबर द्यायचा असेल तर तो तुम्ही सुरुवातीचे दोन अंक देऊन नंतर क्रॉस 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 असं करू शकतात, पण नंबर द्यायचा नाही आहे. आपली स्वतःची इन्फॉर्मेशन कुठलीच नसेल. ठीक आहे मित्रांनो, जर तुम्हाला हे पत्रलेखन खूप छान पद्धतीने समजलं असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. जर तुम्हाला काही डाऊट्स असतील त्याही तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकतात. त्या कमेंटला मी रिप्लाय देण्याचा नक्की प्रयत्न करेल. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हां, तुमच्या मित्रांनाही हा व्हिडिओ फॉरवर्ड करा, जे की दहावीच्या बोर्ड एक्झामिनेशनची तयारी करतायत, त्यांनासुद्धा हा व्हिडिओ खूप हेल्पफुल ठरेल. Thanks for watching.